Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमदार सुहास बाबर यांचं धक्कातंत्र. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेकडून माजी नगरसेविका मनीषा संजय तारळकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. अमोल बाबर यांनीही केला उमेदवारी अर्ज दाखल. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. आमदार सुहास बाबर यांनी विटा शहरात मोठं धक्कातंत्र वापरलं. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेकडून माजी नगरसेविका मनीषा संजय तारळेकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. माजी उपनगराध्यक्ष संजय हरिश्चंद्र तारळेकर यांच्या या पत्नी असून त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून बाबर गटाने पाटील गटाला मोठा धक्का दिला. माजी आमदार सदाशिवराव पाटील गटाचा मोठा मोहरा आमदार सुहास बाबर यांच्या गळाला लावण्यात बाबर गटाला यश आलंय. यापूर्वीच भाग्यश्री संतोष तारळकर या देखील पाटील गटाला सोडचिठ्ठी देऊन बाबर गटात आल्या. त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेकडून अर्ज दाखल केलाय. अमोल बाबर यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अजून बडी मंडळी टिपणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. बाबर गटाने टिपलेल्या पाटील गटाच्या मोहऱ्यात माजी उपनगराध्यक्ष संजय हरिचंद्र तारळेकर, माजी नगरसेवक विशाल तारळेकर, विटा नगर परिषद कर्मचारी युनियनचे माजी अध्यक्ष शेखर भिंगारदेवे, विनायक प्रदीप कचरे, संजय बाबासाहेब गायकवाड, शिक्षण मंडळाचे माजी सदस्य अजित साबळे अशी कळलेली नाव आहे. विटा नगरपालिकेच्या राजकारणात आणखी कोणकोणत्या घडामोडी होणार आहेत यावर Star news marathi लक्ष ठेवून आहे. बघूयात अर्ज भरल्यानंतर युवा नेते अमोल बाबर काय म्हणाले.
आज विटा नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 2 व प्रभाग क्रमांक 9 मधनं अर्ज सर्वांच्या आशीर्वाद दाखल केलेला आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेच्या चिन्हावर आपल्या विट्यातील जे उमेदवार अर्ज दाखल केलेत ते सर्व 26 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा अंतिम होऊन सर्व निवडणूक ताकदीने लढवून विकासाचा झंझावात निर्माण करून विटा शहरात एक वादळ तयार करून विकासाचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीची विकासाची निवडणूक करून हे आम्ही अर्ज ठेवलेले आहेत आणि हे आम्ही खात्री आहे की जनता आम्हाला आशीर्वाद देऊन चांगल्या मताधिक्याने निवडून आणून देईल.
विधानसभा निवडणुकीत 5,000च्या आसपास मताधिक्य घेतलेलं, यावेळी परिस्थिती काय?
विधानसभेला 4,500 मताधिक्य घेतलेलं आहे, तुमचं म्हणणं खरं आहे, पण ही निवडणूक एक अत्यंत वेगळ्या वाहनावर व चांगल्या परिस्थितीला गेलेली आहे. त्या मताधिक्याचा धक्का विरोधकांनी घेतल्यामुळं आज तुम्ही बघा उमेदवारीचे आमचे तुम्हाला अर्ज बघितल्यानंतर कळतील की त्यांचेच माझे 8 नगरसेवक आमच्या पार्टीतून 8 निवडणूक लढवत आहेत.
किंगमेकर म्हणून तुमच्याकडे पाहिलं जाते, आज तुमचा अर्ज दाखल झाला आहे, लोकात खळबळ
हे माझंच काम नाही, मी काय पहिल्यांदा निवडणुकीला उभं राहिलेला आहे नगरपालिकेचा. मागं मी नगरसेवक होतो. ज्या भूमिका पक्षासाठी करायच्या असतात त्या कराव्याच लागतात.
बाबर गटाच्या विरोधात सर्व पक्ष लोक एकत्र आलेले आहेत.
ते अपेक्षित होतं.
सर्व गट एकत्र.
एवढे 42 मतं देखील जर कमी करायचं असलं थोडं तरी सर्वांनी एकत्र येणंच गरजेचं आहे.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपला फायनल केला.
2 दिवसात त्याचा निर्णय होऊन अंतिम नगराध्यक्ष उमेदवार सर्व मताने संमत होईल.
निवडणुकीचा निकाल काय असेल सर?
तुम्हाला सांगितलं की चांगल्या मताधिक्याने सर्व आमची पार्टी निवडून येईल.
कोणत्या मुद्द्यांवर विटेकरांसमोर तुम्ही
नाही, विकासाचाच मुद्दा, बाकी कोणाला संपवायचे कोणाला जिरवायचे म्हणून आमचा मुद्दाच नाही आहे. जो विट्याचा विकास राहिलाय तो विकास करणे आणि चांगल्या पद्धतीने शहर बनवणे एकमेव दृष्टिकोन ठेवून आम्ही निवडणूक लढत आहोत.
किती उमेदवार आपले फायनल झाले?
त्यात तुम्हाला एबी फॉर्म दिल्यानंतर कळतीलच की.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.